नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मागील काही व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आपण रोज या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड करत असतो विविध लोकसभा मतदारसंघाचा. तो तुम्हाला समजण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण रामटेक या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. रामटेक लोकसभा मतदारसंघ हा नागपूर जिल्ह्याअंतर्गत येतो. नागपूर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघापैकी सहा विधानसभा मतदारसंघांचा या नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्हा हा लोकसंख्येने फार मोठा असल्याकारणाने दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाच्या माध्यमातून या नागपूर जिल्ह्याअंतर्गत बारा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे रामटेक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत आणि सहा नागपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये नागपूर जिल्ह्यातील रामटेक, हिंगणा, कामठी, सावनेर, उमरेड आणि काटोल हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या रामटेक लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे कृपाल तुमने हे विजयी झाले होते. त्यांना पाच लाख सत्त्याण्णव हजार एकशे सव्वीस मते मिळाली होती. तर काँग्रेसचे किशोर गजभिये यांना चार लाख सत्तर हजार तीनशे त्रेचाळीस मते मिळाली होती. म्हणजेच एक लाख सव्वीस हजार सातशे त्र्याऐंशी मताच्या मताधिक्याने शिवसेनेचे कृपाल तुमने या रामटेक मतदारसंघातून निवडून आले होते. दो एकोणीसशे नव्याण्णव पासून या रामटेक मतदारसंघावर शिवसेनेचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. दोन हजार नऊला मुकुल वासनिक हे काँग्रेसचे उमेदवार इथून विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदाला कृपाल तुमने हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये कृपाल तुमने हा मतदारसंघ राखतील का याविषयी सविस्तर माहिती घेण्यासाठी या रामटेक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघाचा थोडक्यात आपण आढावा घेऊयात. या रामटेक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघ, त्यापैकी हिंगणा या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे समीर मेघे हे आमदार आहेत सध्या. त्यानंतर कामठी विधानसभा मतदारसंघातून टेकचंद सावरकर हे भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत. रामटेक विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आशिष जयस्वाल हे विजयी झाले होते. त्यानंतर सावनेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे सुनील केदार हे विजयी झाले होते. उमरेड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे राज राजू पारवे हे विजयी झाले होते आणि काटोल विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल देशमुख हे विजयी झाले होते. आता या सहा विधानसभा मतदारसंघावर कोणत्या पक्षाचं प्रभुत्व आहे यावरून आपल्याला इथं लक्षात येत आहे. तर बी जे पीचे भाजपचे दोन आमदार आहेत, काँग्रेसचे दोन आमदार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल देशमुख हे शरद पवार गटात असल्या कारणाने आपल्याला आघाडीचे तीन आमदार, एक अपक्ष आणि भाजपचे दोन आमदार या रामटेक लोकसभा मतदारसंघातून संघातील सहा विधानसभा मतदारसंघातून असल्याचं आपल्याला दिसून येते. तर आता थोडक्यात आपण इथं बघितलं तर आघाडीची पण मोठ्या प्रमाणावरती पकड या लोकसभा मतदारसंघावर असल्याचं दिसून येते, कारण आघाडीचे तीन आमदार आहेत, बी जे पीचे दोन आहेत. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीकडून कोणत्या उमेदवाराला उमेदवारी दिली जाते आणि युतीकडून कोणत्या प्रभावी उमेदवाराला निव निवडणुकीसाठी उभं केलं जाते की पुन्हा एकदा कृपाल तुमने यांना संधी दिली जाते, यावर या मतदारसंघाचं निकाल अवलंबून राहील. तर आज आपण येथे थांबूयात.